AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
साडेपाच लाखाची लाच घेताना तोतया वन अधिकारी अटकेत. शीळ डायघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत फिर्यादी नफीस अहमद सिद्दीकी, राहणार मुंब्रा, ठाणे यांचा शीळ डायघर परिसरात बांधकाम व्यवसाय असून आरोपी प्रसाद कुमार उत्तम भालेराव, वय तेहतीस वर्ष, राहणार डायघरगाव, तालुका जिल्हा ठाणे याने फिर्यादी व इतर शीळ डायघर परिसरातील बांधकाम व्यावसायिकांना आरोपी प्रसाद कुमार याने तो फॉरेस्ट अधिकारी असल्याचे सांगून फिर्यादी व त्यांचे इतर बांधकाम व्यावसायिक यांचे चालू असलेल्या बांधकाम विरुद्ध फॉरेस्ट कार्यालय येथे तक्रार करून माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग करून फिर्यादी व इतर बांधकाम व्यावसायिक यांच्याकडून वेळोवेळी पैसे वसूल केले होते. आरोपीने फॉरेस्ट ऑफिस व इतर कार्यालयात केलेल्या तक्रारी मागे घेण्यासाठी वन टाइम सेटलमेंटकरिता फिर्यादी व त्याचे बांधकाम व्यावसायिक मित्र यांच्याकडून दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी सात लाख साठ हजार रुपयांची खंडणी मागणी केली होती. यापैकी पाच लाख साठ हजार रुपये स्वीकारताना आरोपी प्रसाद कुमार उत्तम भालेराव यास खंडणी विरोधी पथक तसेच विशेष कृती दल यांनी सापळा रचून पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी दोस्ती बिल्डिंग, खान कंपाऊंड, शिळगाव, ठाणे परिसरात रंगेहात पकडले आहे. आरोपी प्रसाद कुमार याच्याकडून खंडणीची स्वीकारलेली रक्कम व तीन मोबाईल फोन जप्त करण्यात आले. प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे सहा, एकशे सत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. A B P news bureau chief report, संपादक दशरथ चव्हाणसह विष्णू वारे, नवी मुंबई.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.